सर, नवीन विषाणूबाबत
तुमची खरं तर आज चर्चा झालेली, काय नेमकी हॅलो.
GB syndrome हा जो काही नवीन एक आजार आहे, या आजाराबद्दल आणि त्यातल्या त्यात विशेषतः पुणे शहरामध्ये त्याचे पेशंट्स वाढले, त्यामुळे साहजिकच आज कॅबिनेटमध्ये सुद्धा त्याच्यावरती चर्चा झाली आणि त्याची वस्तुस्थिती नागरिकांच्यापर्यंत पोहोचणं आणि जी आवश्यक आहे ती काळजी सर्वांनीच घेणं या उद्देशानं खरं म्हणजे कॅबिनेटमध्ये सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीची सविस्तर सेक्रेटरी महोदयांनी कॅबिनेटला अतिशय चांगल्या पद्धतीनं या सर्व विषयाची माहिती दिली. महाराष्ट्रामध्ये आपण काम करत असताना 27/1/2025पर्यंत 111 संशयित GB सिंड्रोमचे रुग्ण पुणे शहरामध्ये आढळून आले. त्यामध्ये मुख्यतः रुग्ण हे खडकवासला क्षेत्रातल्या 5 किलोमीटर परिसरातले आहेत. खडकवासला भागातल्या नांदेड गाव जे आहे त्या विहिरीतून जो पाणी पुरवठा होतोय त्या भागामध्ये मुख्यतः केसेस असल्याचं दिसून आलेलं आहे. पाण्याच्या संसर्गामुळं पोटाचं इन्फेक्शन होऊन त्याचा परिणाम स्वरूप म्हणजे त्याच्यामुळंच GB syndrome हा आजार झाल्याचे अंदाजित आहे. त्याचबरोबर या आरोग्य विभागाच्या मार्फत रॅपिड रिस्पॉन्स टीम तयार करण्यात आलेली आहे. रॅपिड रिस्पॉन्स टीमचं 21/1/2025 रोजी तयार करण्यात आलेलं असून त्यात आरोग्य विभाग, PMC आणि तज्ज्ञ मंडळींचा समावेश करण्यात आलेला आहे आणि सदर चमूनं वेगवेगळ्या ठिकाणी सदर टीमनं अतिशय चांगल्या पद्धतीने कार्यक्षेत्रातल्या भेटीसुद्धा दिलेल्या आहेत. रुग्णांच्यासाठी जिल्हा रुग्णालय औंध, ससून रुग्णालयामध्ये ICUच्या सुविधा उपलब्ध केल्या आहेत. त्याचप्रमाणे PMCने 15 ICUच्या कॉट्स तयार केले आहेत आणि रुग्णांना मोफत सुविधा देण्यासाठी सुद्धा चांगल्या पद्धतीचा प्रयत्न आपला चाललेला आहे. त्याचप्रमाणे जिल्हा रुग्णालयात रुग्णसंख्या वाढल्यानंतर सुद्धा जी काय आवश्यक त्या सुविधा द्यायला पाहिजे त्यासाठी आपण प्रशासनाला सूचना दिलेल्या आहेत. जिल्हा रुग्णालय, ससून रुग्णालय, PMC, IVIG आणि इतर अत्यावश्यक औषधंसुद्धा उपलब्ध या या हॉस्पिटलमध्ये आपण केलेली आहेत. आणि विशेषतः रुग्णांच्या सुविधेसाठी सुद्धा आपण महात्मा फुले जीवनदायी आरोग्य योजनेमध्ये आपण 60,000, 80,000 आणि 2 लक्ष अशा पद्धतीच्या पॅकेजची यापूर्वीच, कारण हा आजार आताचाच नाही, यापूर्वीसुद्धा या आजाराचे अनेक पेशंट्स महाराष्ट्रामध्ये आढळून येतात, त्यामुळे आपण याच्याबद्दल अतिशय चांगल्या पद्धतीने उपचार करतोय. त्यामुळे याच्यापूर्वीसुद्धा यासाठी 2 लाखाचं पॅकेज आपण महात्मा फुले आरोग्यदायी योजनेमध्ये दिलेलं आहे.
यामध्ये पुण्याचा रिक्षा चालक आहे, त्याची मुलगी गेल्या 10 दिवसापासून व्हेंटिलेटरवर आहे आणि हा खर्च 8 लाखापेक्षा जास्त होतोय. तर अशा ज्या केस आहेत त्या केस संदर्भात काय करणार आहात?
या आजाराच्या बद्दल आपण कालसुद्धा जी काही पुण्यामध्ये बैठक घेतली त्या पुण्यामधल्या बैठकीमध्ये आपण सर्व हॉस्पिटल्सना सूचना दिलेल्या आहेत. जसं कोरोनाच्या पिरियडमध्ये सुद्धा जर का अशा पद्धतीच्या पेशंट्सला जर अतिरिक्त दर कुठल्याही हॉस्पिटल्सना लावू नयेत यासाठी सूचना दिल्यात. एका बाजूला महात्मा फुले जीवनदायी योजनेचा हे आपण 2 लाख रुपये देतोय आणि पुणे महानगरपालिकेने सुद्धा त्यांचे गरीब शहरी जी योजना आहे ती 1 लाखाच्या ऐवजी 2 लाख रुपयेपर्यंतची घोषणा केलेली आहे. त्यामुळे 2 लाख ते आणि 2 लाख हे म्हणजे 4 लाखापर्यंत उपचार होईल. फक्त माझी पुणे शहरातल्या विशेषतः जे काय असे पेशंट्स असतील त्यांना माझी विनंती इतकीच आहे की आपण सर्वांनी सुद्धा पहिल्यांदा शासकीय हॉस्पिटल किंवा महात्मा फुले जीवनदायी योजना जिथं असेल त्याच ठिकाणी ॲडमिट होण्यासाठी आपण प्राधान्यानं आपण सगळ्यांनी त्याचा सुद्धा उपयोग करावा.
सर.
अरे एक मिनिट, अरे हो, फक्त पुण्याचा. पुण्यामध्ये काल तुम्ही आढावा घेतला, मात्र पुण्याचे जिल्हाधिकाऱ्यांनी तुमच्या बोलण्यामध्ये विसंगती दिसते. जिल्हाधिकारी बोलतात की पाणी दूषित नाहीये, मात्र तुम्ही ब्रिफिंग घेतलं, तुम्ही सांगितलं की पाणी दूषित आहे, तर ही विसंगती कशी दूर कराल?
प्रश्न विसंगतीचा नाही, प्रश्न जो आहे तो आपल्याला या आजाराचे योग्य मूळ शोधणं आणि आपण अतिशय चांगल्या पद्धतीनं उपाययोजना करणं. तिथं एकाच त्या स्पॉटवरती ज्यावेळेला 80 पेशंट्स आढळत आहेत तिथं समथिंग is wrong. साधी गोष्ट आहे की याच्याबद्दलच्या जे काही एकूण 3 आपल्या टीम होत्या त्या टीमचंही ओपिनियन तेच आलं आणि त्याच्यानंतर आपल्या असं लक्षात आलं की जे पाणी खडकवासला धरणातून येते ते खडकवासला धरणातून येणाऱ्या पाण्यावरती WTP plant अजून तिथं नाही, कारण नवीन ही गावं सगळी शहरामध्ये समाविष्ट झाली, त्यामुळे साहजिकच या सगळ्यासाठी WTP प्लांटची आवश्यकता आहे, ती करणं गरजेचं आहे. पण मीन टाईम त्या विहिरीवर झाकण ठेवणं, जे काय सगळे एकूण आपल्या पाईपलाईन्स असतील त्या दुरुस्त करणं आणि त्याचबरोबर क्लोरीनचं योग्य प्रमाणात वापर करणं आणि विशेषतः जे टँकर्स की जे पाणी पुरवठ्यासाठी वापरले जातात त्यांच्यावरती सुद्धा PMCने राईट मॉनिटरिंग करून त्यांना सुद्धा आवश्यक त्या सूचना देणं, या गोष्टी अत्यंत आवश्यक आहेत. आणि कालपासून त्याची अतिशय शीघ्रगतीनं सुरुवात झालेली आहे आणि मला खात्री आहे GBS सिंड्रोमबद्दल जी आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये माहिती नाही किंवा थोडासा एक भीती आहे ती एवढ्यामुळं आहे की कदाचित कोरोनासारखा असा एक नवीन आजार आहे का, असं अजिबात नाही. अख्ख्या maharashtraमध्ये आम्ही अनेक वर्षे या आजाराबद्दल अतिशय चांगल्या पद्धतीने काम करतोय. विशेषतः याच्यापूर्वीसुद्धा मुख्यमंत्री सहायता निधीतनं शेकडो पेशंटसाठी अनेक वेळेला आपण इथून निधी दिलेला आहे आणि आता तरी या निधीपेक्षा सुद्धा महात्मा फुले आरोग्यदायी योजनेमध्ये आम्ही सर्वांनी प्रयत्न केल्यामुळे 2020मध्ये या आजाराची समाविष्ट केले. आज सुद्धा जर तुम्ही सगळ्या हॉस्पिटल्सला गेलात, राज्यातल्या सगळ्या हॉस्पिटल्सला, तर दर महिन्याला किमान 5-7 केसेस ह्या GBS सिंड्रोमच्या दिसतीलच आपल्याला. याचा अर्थ असा आहे की एका ठिकाणी जे काही पाण्याचं प्रदूषण वाढलं असेल त्यामुळं तिथं पेशंटची संख्या वाढली, त्याचा आणि GB syndrome सगळीकडे पसरतोय असा जो काही समज गैरसमज होतोय त्याबद्दलची वस्तुस्थिती आपण सगळ्यांना सांगूया. हा आजार संसर्गजन्य नाही, कोणत्याही परिस्थितीमध्ये फक्त प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी जे काही अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करणं गरजेचं आहे ते आपण करण्यासाठी पुढे गेलो की या आजारावरती अत्यंत चांगल्या पद्धतीनं आपण मात करू शकतो. आणि म्हणून कालसुद्धा जो फंडा मी सांगितला, मला असं वाटतं की आपण सर्वांनी सुद्धा तो सगळीकडे वापरला तर निश्चितपणाने उपयोग होईल. स्वच्छ पाण्याचा वापर करणं, पाणी उकळून पिणं आणि प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी योग्य तो आहार आणि योग्य तो व्यायाम करण्यासाठी आपण सर्वांनी पुढे जाणं, या तीन गोष्टींवरती अत्यंत चांगल्या पद्धतीने या आजारापासून आपण दूर राहू शकतोय. आणि याची स्पष्टता आरोग्य विभागाच्या वतीनं यापूर्वीसुद्धा वारंवार झालेली आहे. माझी अशी विनंती आहे की maharashtraतल्या सगळ्या नागरिकांच्या मनामध्ये थोडीशी जी भीती तयार झाली की हा आजार वाढेल काय, यापूर्वीच त्याचं अस्तित्व आहे. अनेक पेशंट्सना आपण आरोग्यदायी योजनेमधून असेल, रेग्युलर लोकांनी सुद्धा मला वाटतं की आमच्याकडे जे आले नसतील पण त्यांचे ते सुद्धा पेशंट्स आहेत, ते दुरुस्त झालेत, असे अनेक आहेत. डेथ रेट तरी अगदीच त्याचा नाही आहे असं म्हणायला काही हरकत नाही, त्रास होतोय पण डेथ रेट नाही. दुर्दैवानं जो पेशंट इथं सुद्धा आपल्या सगळ्यातून निघून गेला किंवा एक्सपायर झाला, त्या पेशंट्सनं इथून गेल्यानंतर तो पलीकडे गेल्यानंतर त्याला डायग्नोस झाला, त्यामुळे तो उपचाराला झालेल्या उशिरामुळे सुद्धा त्याचा फटका बसला आहे.
सर, आज मुख्यमंत्र्यांनी देखील आढावा घेतला, मात्र जे गर्दीची ठिकाण आहेत, फॉर एक्झाम्पल 31 तारखेला मॅच आहे, त्या संदर्भातल्या काही विशेष सूचना देण्यात आलेल्या आहेत का आणि तुम्ही लक्ष देऊन असणार आहात का?
आजच्या कॅबिनेटच्या बैठकीमध्ये आदरणीय मुख्यमंत्र्यांनी ज्या सूचना दिल्या त्या अतिशय महत्त्वपूर्ण एवढ्यासाठीच आहेत की पाण्याचं प्रदूषण हा अलीकडच्या काळामध्ये होत असणारा एक महत्त्वपूर्ण अशा पद्धतीची समस्या आहे. बऱ्याच वेळा असं होत असते की आपण सगळी मंडळी स्थानिक स्वराज्य संस्था असतील, आरोग्य विभागाची टीम असतील, यांचं एक राईट कॉर्डिनेशननं मॉनिटरिंग स्ट्रॉंग व्हायला पाहिजे. त्यासाठी एक स्वतंत्र विंग तयार करणं आणि भविष्य काळामध्ये स्थानिक स्वराज्य संस्था, मग त्या महानगरपालिका असतील, नगरपालिका असतील, जिल्हा परिषद असतील, तिथल्या पाण्याचा जो वापर होतोय त्याच्याबद्दल जी अंमलबजावणी करणारी यंत्रणा आहे किंवा तिथली जी टीम आहे ती सगळी ज्या पद्धतीनं काम करते त्याला अजून जबाबदारीनं खूप महत्त्वपूर्ण ट्रेनिंग देणं आणि त्या सगळ्यांना अधिक चांगल्या पद्धतीने उपयोगात आणणं आवश्यक आहे. सगळ्या आजारांचं मूळ हे पाणी आहे, त्यामुळे ते पाणी स्वच्छ असण्यासाठी सुद्धा एक SOP clear केली जाईल. आजच्या कॅबिनेटमध्ये मुख्यमंत्री महोदयांनी त्या सूचना दिल्या, त्या SOPचा वापर संपूर्ण स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये करण्याबद्दलचं सक्तीनं कारवाई आपण करतोय.
पण दुसरीकडे तुम्ही फक्त पुण्याचं उदाहरण देतात, मात्र बाकी जिल्ह्यात देखील याचा प्रादुर्भाव दिसून आलेला आहे. सोलापूरमध्ये देखील 2 संशयित सापडले, कोल्हापूर साईडला पण एक सापडलेला आहे. अशा पद्धतीच्या देखील माहिती समोर येते.
मी आपणा सर्वांना तेच सांगतोय की हे पेशंट सर्रास आपल्या सगळ्यांकडे आढळतात आणि ते आजच आढळत नाहीत, अनेक वर्ष ते आढळतात. GB syndrome हा जो काय आजार आहे तो सर्व ठिकाणी आपल्याला बघायला मिळेल. फक्त प्रश्न असा आहे की पुण्यात वाढलेल्या संख्येमुळे आपल्या सर्वांचा फोकस तिथं झाला, तोपर्यंत बऱ्याचशा लोकांना GB syndrome हा आजार आहे, त्याच्या पेशंट्स आहेत हेही कदाचित माहीत नसेल बऱ्याच ठिकाणी. आणि रेग्युलर तुम्ही जर बघितलात जिल्हा स्तरावरच्या रेप्युटेड हॉस्पिटल्समध्ये, आपल्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये सुद्धा याच्यावरती उपचार घेऊन दररोज शेकडो पेशंट्स हे दर महिन्यांमध्ये बरे होतात, आपल्या आपल्या पद्धतीनं आपल्या कामात लागतात. ही वस्तुस्थिती आहे. आपण जर सगळीकडे ऑब्झर्व केलं तर हीच फॅक्ट आहे. फक्त झालं असं, पुण्यातल्या पेशंटची संख्या वाढली, विशेषतः त्या खडकवासला धरणातनं आलेलं जे काय नांदेड गावातलं पाणी आहे आणि त्या पाण्याच्या परिसरात, त्यामुळं साहजिकच पेशंटची संख्या एकदम वाढल्यानंतर आपल्या सर्वांना सुद्धा वाटलं की समथिंग is wrong आणि त्यामुळे आपण थोडेसे या सगळ्या गोष्टींची अधिक काळजी करालो. पण माझी विनंती आपल्या माध्यमातून सर्व नागरिकांना आहे की हा आजार यापूर्वीपासून अस्तित्वात आहे, याचे पेशंट्स अतिशय चांगल्या पद्धतीने बरे होतात. यापूर्वी महात्मा फुले जीवनदायी योजना असेल, मुख्यमंत्री सहायता निधी असेल, पुणे महानगरपालिकेनं आता 1 लाखाच्या ऐवजी 2 लाखाचं दिलेलं पॅकेज असेल, यासाठीची आर्थिक निधीची तरतूद असल्यामुळं आपण फक्त आपल्या आरोग्याची काळजी घ्यावी एवढीच विनंती करतो. धन्यवाद.
दुसरीकडे केस गळती संदर्भामध्ये देखील एक महत्वाची चर्चा झाली.
बुलढाणा.
नेमकं काय झालेलं आहे, कारण की ते देखील प्रमाण वाढलेलं बुलढाण्यातलं पाहायला मिळतं.
बुलढाणा त्या परिसरातल्या जे काही गावं आहेत त्या गावांमध्ये केस गळतीबद्दलची सुद्धा मध्यंतरी जी काही एकूण सगळी घटना घडलेली आहे याच्याबद्दल दिल्लीच्या ICMRची टीम आलेली, त्या टीमनं अतिशय चांगल्या पद्धतीनं त्याच्यावरती अतिशय आपला रिपोर्ट दिलेला आहे. पुढच्या 4-8 दिवसांमध्ये तो रिपोर्ट येईल आणि आपल्या सगळ्यांना अधिक चांगल्या पद्धतीने तिथं काम करता येईल. थोडीशी भीती आपल्याला अशी होती की त्या परिसरातल्या लोकांच्या बद्दल हा विषय होत होता, पाण्याचं इन्फेक्शन हा सुद्धा एक भाग असू शकतोय, ते संसर्गजन्य आहे का याची एक भीती होती. त्याच्याबद्दलचा रिपोर्ट एक 4 दिवसांमध्ये येईल आणि त्याच्यानंतर आपण त्याच्याबद्दल अधिकृत SOP जाहीर करू. चला, धन्यवाद.
GB syndrome और जो बाल का जो घटना है उसके बारे में
GBS syndrome जो अभी उसके बारे में बहुत सारे लोग और पेशेंट्स बढ़ रहे हैं, उसके कारण हम लोग आज कैबिनेट में भी उसके बारे में चर्चा हुई. GBS syndrome ये पहले से ही अपने मतलब ये इसके पेशेंट, बहुत सारे पेशेंट्स maharashtra में इसके पहले भी है. इसके लिए महात्मा फुले आरोग्यदायी योजना में हम लोगों ने 2 लाख का पैकेज दिया है और उसके साथ साथ पुणे महानगर पालिका ने भी 1 लाख का पैकेज बढ़ा के 2 लाख रुपए का पैकेज दिया है. चलो, thank you.
Zee 24 taas.